हा कुठेही जगामध्ये घडू नये असं असायला पाहिजे. अशा वेळेला तुम्ही फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्याला कसा विरोध करताय, कारण ती योजना झाल्यापासून तुमच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कशा पद्धतीने तिला विरोध करायचा यासाठी रोज नवीन नवीन जुमले शोधून काढताय आणि फक्त याला विरोध करण्यासाठी तुम्ही हे जे राजकारण चालवलेलं आहे, घाणेरडं राजकारण चालवलंय, हे थांबवा. खरोखर हे वेदनादायी राजकारण आहे. आज संजय राऊत जे सतत बोलत असतात, ज्यांच्या डोक्यावर त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, सकाळी कसे बोलत असतात, कशा पद्धतीने बोलत असतात हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. खरं तर ज्या पद्धतीने शिंदे साहेब दोन वर्ष काम करतायत, संपूर्ण विरोधी पक्ष निष्प्रभ झालेला आहे. फक्त त्यांच्यावर पर्सनल आरोप करणं, अहो संजय राऊतजी, हिंदू संस्कृतीमध्ये ज्या काही आपण गोष्टी करतो त्याला जर तुम्ही जादूटोणा म्हणत असाल तर तुमचं हिंदुत्व आधी तपासून बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे आरोप करायचे, कुठलेही आरोप करायचे, बेछूट आरोप करायचे, याच्या पलीकडे विरोधकांना काहीही सापडत नाहीये. मी तुम्हाला एवढंच सांगते की पोलिसांनी तिथे बदलापूरमध्ये जी घटना घडली, लोकांचा प्रक्षोभ हा सुद्धा समजण्यासारखा होता, परंतु त्या प्रक्षोभाच्या आडून जे राजकारण सुरू केलं, कारण त्याच्यानंतर आपण बघितलं की अचानक प्रचंड मॉब आला, अचानक पोलिसांनी अटी शर्ती मान्य केल्यानंतर सुद्धा नको त्या मागण्या तिथे सुरू झाल्या. राजकारण झालं हे आपल्याला मीडियावर सतत सतत दिसत होतं. माझी परत एकदा हात जोडून विनंती आहे की या गोष्टीचं राजकारण करू नका. आज संजय राऊत बोलले, आदित्य ठाकरे बोलले, uddhav thackeray बोलले, हे सगळे बोलतात आणि फक्त आरोप करताय. माझी या तिघांनाही माझं विचारणं आहे, तुम्ही तिघा जण बदलापूरला जाऊन आलात का? इनफॅक्ट तिकडचे जे माजी तिकडचे जे आता स्थानिक खासदार आहेत शरद पवार गटाचे बाळा मामा म्हात्रे, ते तिथे जाऊन त्यांनी तिथे बाईट दिलं का? त्याच्यामुळे बघा, बोलण्यासारखे मुद्दे खूप आहेत, पण हे आम्हाला बोलायचं नाही. जेव्हा एक बोट तुम्ही समोरच्यावर दाखवता, त्या उरलेली चार बोटं तुमच्यावर आहे, हेही लक्षात घ्या. त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. इनफॅक्ट आता त्याचं ट्रायल सुद्धा कोर्टमध्ये सुरू आहे, मंगळवारी परत ट्रायल होणार आहे. त्याच्यामुळे फास्ट कोर्टवर हे चालावं ही आमची अपेक्षा आहे. कोणीही त्या गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही, त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. या संदर्भात जे कोणी बेताल वक्तव्य करत असतील ते कुठल्याही पक्षाची लोक असू दे, त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. परंतु उद्धव ठाकरेजी, आदित्य ठाक ठाकरेजी आणि संजय राऊतजी, संजय राऊतजी तुम्ही स्वप्ना पाटकर बद्दल काय बोललात आणि कुठल्या भाषेत बोललात याची क्लिप अजूनही युट्यूबवर आहेत. उद्धव ठाकरेजी, कंगना राणावत आणि केतकी चितळे यांच्या संदर्भात तुम्ही कसे वागलात हे आम्ही तुम्हाला सांगायला नको. त्यानंतर मी आदित्य ठाकरेंना विचारेन, आदित्य ठाकरे दिशा सालियनच्या केसवर कधी प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलताना दिसले नाहीत. त्याच्यामुळे बघा, आपण सुद्धा काचेच्या घरात राहता तेव्हा त्याचा विचार करा. परंतु आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मात्र प्रामाणिकपणे काम करतायत, दिवसाचे अठरा अठरा तास काम करतायत, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी काम करतायत, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा विरोधी पक्षाला माझी विनंती आहे की ह्या एवढ्या संवेदनशील विषयाचं राजकारण करू नये. आपण सर्वांनी एकत्रितरित्या.